मित्रांनो नमस्कार, मी ॲडव्होकेट संतोष मळविकर आणि मी आता आहे केनियामध्ये. गेल्या 3-4 दिवसापासून आपण माझी कोल्हापूर जिल्ह्यातून तडीपार ची जी बातमी ऐकताय ती बातमी सगळ्यांसाठी आश्चर्यकारक होती, तशी मला देखील आश्चर्यकारक होती, कारण मला वाटलं नव्हतं की चंदगड तालुक्याच्या पलीकडे कोल्हापूर जिल्ह्यातून देखील हे लोक हद्दपार करण्याची तयारी करत असतील. तसं पाहिलं तर जेव्हा चंदगडच्या काही महिला आणि माजी सैनिक जेव्हा रस्त्यावरती चंदगडमध्ये एका आंदोलनामध्ये उतरले होते तेव्हाच त्याची मुहूर्तमेढ रोवली गेली होती आणि तेव्हाच मला सांगितलं होतं की तुमच्याविषयी काही गोष्टी भविष्यात पोलीस करायलेत. आणि मित्रांनो तसंच घडलं. दुसऱ्या गुन्ह्यामध्ये स्वतः PIने पोलीस स्टेशनमध्ये बोलावून माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल केला. तेव्हा मला परत बातमी लागली की तुमच्यावरती येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये खंडणीचा गुन्हा दाखल होणार आहे, कारण खंडणीचा गुन्हा दाखल केल्याशिवाय तडीपार करता येत नाही. आणि मित्रांनो तसं मी लाईव्ह करून सांगितलं होतं अगोदरच की येणारा गुन्हा माझा खंडणीचा आहे आणि तसंच झालं, खंडणीचा गुन्हा दाखल नेसरीच्या माणसाकरवी केला गेला. सगळ्यात वाईट वाटतंय की हे सगळं झाल्यानंतर मला जी बातमी लागली ती पुढे भविष्यात तडीपारची. तर तडीपार का, त्याचं देखील कारण आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. मित्रांनो मी इकडे यायच्या अगोदर 4 दिवस मला अशी बातमी लागली की जेव्हा तुम्ही तडीपार होणार त्यावेळेला तुमचा बेळगावमधल्या एका नगरसेवकाकडे तुमच्या मर्डरची सुपारी दिली गेली, तेव्हा मळवीकर सावध राहा. आणि तो जो नगरसेवक आहे तो शिनोळीमधल्या 2 नंबरच्या धंद्याशी संबंधित आहे. आणि ही बातमी अतिशय एका चांगल्या माणसाकडून समजली होती. तेव्हा मी इकडे यायच्या अगोदर मित्रांनो स्वतः SPंच्याकडे जाऊन माझ्या जीवाला कसा धोका आहे, माझा मर्डर होऊ शकतोय आणि ह्याला कारणीभूत असणारा नेता कोण आहे, पोलीस कोण आहे, ह्याची दखल आपण घ्यावी आणि ताबडतोब मला पोलीस प्रोटेक्शन द्यावं, अशा पद्धतीचा अर्ज मी केनियाला यायच्या 2 दिवस अगोदर दिलेला आहे कोल्हापूरमध्ये जाऊन, आणि त्याची मी पोच घेतलेली आहे. मित्रांनो किती वाईट वाटतंय, काय हे गृह खातं करतंय. मी प्रत्येक गोष्ट सांगलो हे असं होणार आहे, असं होणार आहे, असं होणार आहे. अरे जेव्हा तुम्ही असं होणार आहे अगोदर समजते आणि तसंच होतंय. किती दुर्दैवी आहे आपल्या चंदगड आजरा गडहिंग्लजचं. मित्रांनो हे का होतंय माहितीये? बऱ्याच जणांना प्रश्न पडला असणार की मग नेमकं हे का होतंय. मित्रांनो याला कारण एकच आहे, दौलत साखर कारखाना. येणाऱ्या महिन्यामध्ये दौलत साखर कारखाना हा विक्री होणार आणि तो कोणतरी वैयक्तिक घ्यायच्या तयारीत आहे आणि त्यांना मळवीकरचा त्रास होणार आहे, कारण मळवीकरला वाटतंय की हा साखर कारखाना सहकारामध्ये राहावा, हा साखर कारखाना शेतकऱ्यांचा राहायला पाहिजे आणि तिथं मळवीकर ही आडकाठी बनू शकते, तेव्हा त्याचा अगोदरच बंदोबस्त केलेला बरा म्हणून केला गेला. नंबर 1. नंबर 2, आपल्याला माहिती आहे तिलारीचा पहिला प्रोजेक्ट पूर्ण झाला, आता दुसरा प्रोजेक्ट चालू होणार आहे आणि त्या प्रोजेक्टसाठी अगदी तिलारीपासून भंडुऱ्यापासून कोलिक ब्रेनची लाखो करोडो झाडं इथं तोडणार आहेत आणि ती झाडं ह्यो जो कंत्राटदार ज्यांनी माझ्यावरती गुन्हा दाखल केला त्या कंत्राटदारांना ती झाडं पाहिजे आहेत आणि त्यांना माहिती आहे मळवीकर झाडं प्रेमी आहे आणि जर इथं आपण ज्यावेळी हा प्रस्ताव करू त्यावेळेला ह्याचं आंदोलन होतील, विरोध होईल, म्हणून हे आत्ताच बंदोबस्त करायचा, म्हणून दुसरा हे कारण. तिसरं कारण लक्षात घ्या, आता येणारी जिल्हा परिषद.
बऱ्याच जणांना वाटते की आता मळवीकरच्या पाठीमागे काहीतरी ताकदी आहेत, हे आहे, त्याच्यामुळे मळवीकर इथं हे होऊ शकतोय, आपल्याला अडसर होऊ शकतोय. तेव्हा ह्या इलेक्शनमध्ये मळवीकर बाहेर राहिलेला बरा. तेव्हा ह्या झेडपीमधनं 2-3 लोकांना माझा जो त्रास होतोय तो त्रास नको आहे म्हणून केलेलं हे षडयंत्र. आणि चौथा उद्देश, ज्या PIला chandgad तालुक्यामध्ये 1-2 ठिकाणी फक्त क्लब चालू होते, 1-2 ठिकाणी फक्त मटका चालू होता, त्याला पूर्ण सगळ्या अवैध धंद्यावरती गोव्यावरती प्रचंड पैसा कमवायचा आहे, त्याला माझा होणारा त्रास नको होता. त्यामुळे तो PI ज्याला दौलत साखर कारखाना पाहिजे तो नेता, ज्याला झाडं सगळी पाहिजेत, सगळी सगळी पुढच्या भविष्यामध्ये सगळी तोडायची ते कंत्राटदार, आणि ज्यांना झेडपीमध्ये मी नको आहे ती या सगळ्या मिळून सगळ्यांची मिळून एक युनिटी झाली. आणि त्यांना माहिती आहे की मळवीकरला बाजूला केल्याशिवाय पर्याय नाही. मित्रांनो, मी राजकारण ओळखू शकतोय, मात्र डायरेक्ट तुम्ही मर्डरपर्यंत जात आहे, सुपारी देत आहे. आणि हे सगळं करत असताना आता त्यांनी जे काही तडीपारचा उल्लेख केला त्याचं कारण असं आहे की माझा बाहेर जर काहीतरी मर्डर झाला किंवा बाहेर जर काहीतरी झालं तर तिथं साधे पुरावे देखील मिळावू नयेत. किती वाईट वाटतंय. मित्रांनो, मी आपल्याला एवढंच सांगतो की त्यांनी जे काही उल्लेख केलाय ना की मळवीकरमुळे chandgad तालुका अशांत आहे, लोक भ्यालेले आहेत, लोकांच्या मध्ये प्रचंड भीती निर्माण झाली आहे. अरे काय लाजा वाटल्या पाहिजे त्या ज्यांनी कुणी हे दाखल केलंय त्यांना की माझ्यामुळे लोकांच्या मध्ये अशांतता, लोक मला भ्यालेले आहेत. उलट ह्याच लोकांना दाखवायचं आहे की उद्या जर माझं काहीतरी बरं वाईट झालं किंवा मी कोल्हापूर जिल्ह्याच्या बाहेर गेलो की मळवीकर सारख्या माणसाला आम्ही 2 मिनिटात बाहेर फेकलो, अरे तुम्ही तर काय आहे, हे त्यांना दाखवायचं आहे. आणि ह्यांनाच परत दादागिरी निर्माण करायची आहे, ह्यांना अशांतता निर्माण करायची आहे, ह्यांना समाजामध्ये तेढ निर्माण करायचं आहे आणि ह्यांना सांगायचं आहे की मळवीकरच्या बाबतीत हे आम्ही केलो केलो आणि करणार. तेव्हा मित्रांनो, तुम्ही विचार करायचा आहे. ह्या सगळ्या गोष्टींसाठी मी माझं पूर्ण आयुष्य घालवलंय, पूर्ण आयुष्य. कधीही कुटुंबाचा विचार केला नाही. माझ्या जेव्हा जेव्हा जिथे जिथे अन्याय झालाय मी सांगायची गरज नाही, मात्र एवढंच मी आपल्याला सांगू इच्छितो, ही वेळ फक्त मळवीकरच्या अस्तित्वाची नाही आहे, ही सगळ्यांच्या अस्तित्वाची आहे. काय वाटते तुम्ही विचार करा शांतपणे. जर तुम्हाला वाटत असेल नेमकं ह्या टप्प्यामध्ये, कारण ऑक्टोबरमध्ये दौलत कारखान्याचा लिलाव होतोय, डिसेंबरमध्ये झेडपी येत आहे, जानेवारीमध्ये तिलारीचं जंगल तोडायला चालू होते, ह्याच टप्प्यामध्ये मळवीकर बाहेर का? विचार करा. अरे किती वाईट वाटतंय, तुम्ही डायरेक्ट मर्डरची टीप देताय. मित्रांनो, ठरवा तुम्ही. मला विश्वास आहे माझ्या सगळ्या chandgad Ajara गडहिंग्लजच्या सगळ्या आई बहिणीनं, माझ्या मित्रावनं, माझ्या हितचिंतक आणि राजकीय नेत्यानं. जय हिंद.